जनतेच्या ताकदीवर आलेलं हे सरकार नाहीये. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून आजपर्यंत असं कधीही झालं नाही. ज्या विधिमंडळामध्ये कायदा केला जातो, अनेक योजनांचे निर्णय घेतले जातात, त्या कायदेमंडळात मारामाऱ्या झाल्या, सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली जाते, हे बिगर कष्टाचं सरकार आहे. त्यामुळे अशी परिस्थिती असल्याचा घणाघात खासदार निलेश लंके यांनी सरकारवर केलाय. खासदार निलेश लंके हे अहिल्यानगर येथे पोलीस अधीक्षक कार्यालयात आले असता त्यांनी त्यावेळी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी विविध विषयांवर त्यांनी सडेतोड उत्तरे दिली. यावेळी माध्यमांशी बोलताना राज्य सरकार व मंत्र्यांच्या आरोपांवर देखील त्यांनी सडेतोड भाष्य केले. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके म्हणाले की एक मंत्री सिगारेट ओढत पैशाची बॅग बाजूला ठेवतो, तर एक मंत्री कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण करतो. एका नेत्याला भेटण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली जाते. जनतेच्या ताकदीवर निवडून आलेलं सरकार असतं तर हे असे वागलेच नसते. बिगर कष्टाचं सरकार आहे. फक्त दोनच मंत्र्यांचा विषय बाहेर आहे. सगळ्या मंत्र्यांची तीच अवस्था असल्याचा टोला यावेळी खासदार निलेश लंके यांनी माध्यमांसोबत बोलताना लगावला आहे.
हे सरकार या जनतेच्या ताकदीवर सत्तेत आलेलं सरकार नाही, त्यामुळे या सरकारमध्ये असंच चालणार आहे. आत्तापर्यंतच्या महाराष्ट्राची ज्यावेळेस स्थापना झाली त्यानंतर असा कधीच पंचवार्षिकमध्ये घडलं नाही. ते म्हणजे विधिमंडळामध्ये ज्या ठिकाणी कायदा केला जातो, ज्या ठिकाणी अनेक योजनांचा निर्णय घेतला जातो, त्या कायदेमंडळात त्या दिवशी मारामाऱ्या झाल्या. एक मंत्री कुठंतरी सिगरेट वाटतो आणि पलीकडं पैशाची सुटकेस ठेवतो, एक आमदार कुठंतरी कॅन्टीनवाल्याला मारहाण करतो, एक आमच्या छावा संघटनेचे पदाधिकारी एका नेत्याला भेटायला गेल्या, प्रदेशाध्यक्ष भेटायला गेल्यानंतर त्याला तिथे अमानुषपणे मारहाण केली जाते. हे कधीच हे जनतेच्या ताकदीवर निवडून आलेलं सरकार जर असतं ना, हे असं वागलंच नसतं. शेवट हे बिगर कष्टाचं आहे. तुम्ही आता फक्त हे दोनच मंत्र्यांचे नावं सांगितले, तुम्ही खाजगीत सगळ्या मंत्र्यांना भेटा, सगळ्यांची तीच अवस्था आहे, ते सगळे तेच सांगणार आहे.